SANGLI Valmiki आवास परिसरात मित्राला भेटण्यासाठी निघालेल्या एकास रेकॉर्डवरील गुन्हेगाराने कोयत्याचा धाक दाखवून दारू पिण्यासाठी पैसे मागितले. पैसे देण्यास नकार दिल्यानंतर त्याला लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करत 100 रुपये काढून घेतल्याची घटना घडली. सदर मारहाणीची घटना ही दिनांक गुरुवार 12 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी जखमी संतोष रामहरी बंडगर वयवर्ष 45 यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे आणि त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या गुन्हेगार पवन धर्मेंद्र साळुंखे वयवर्ष 25 याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी संतोष बंडगर हे आपल्या कुटुंबियांसह जुना बुधगाव रोडवरील वाल्मिकी आवासमध्ये राहतात. गुरुवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास बंडगर हे त्यांचे मित्र फाळके यांना भेटण्यासाठी निघाले होते. त्यावेळी संशयित पवन साळुंखे यांनी त्यांना वाटेत अडवले. दारू प्यायला मला पैसे दे असं म्हणू लागला. यावेळी माझ्याजवळ पैसे नाहीत असं सांगताच पवन यांनी त्यांच्या कमरेला असलेला कोयता काढून भीती दाखवत तुला मारून टाकतो अशी धमकी देऊ लागला. त्यानंतर पैसे देत नाही म्हटल्यावर लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करून बंडगर यांच्याकडील 100 रुपये काढून घेऊन निघून गेला. घडलेल्या या घटनेनंतर संतोष बंडगर यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित पवन साळुंखे यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.